नमस्कार. सारखी लायकी नको बढायकी, कुणी कुणा संग भांडायचं नाही, आपसात सद्भाव साधायचं हाय, गावकीत आमच्या ठरलंच हाय, ठरलंच हाय, जाम ठरलंच हाय. काय पाहुणं? सारखी लायकी नको बढायकी, कुणी कुणा संग भांडायचं नाही, आपसात सद्भाव साधायचं हाय, गावकीत आमच्या ठरलंच हाय, ठरलंच हाय, जाम ठरलंच हाय, ठरलंच हाय, जाम ठरलंच हाय. जमीन जुमला गोठ्यातली गाय, कर्जा पाण्या पायी इकायची नाही. जमीन जुमला गोठ्यातली गाय, कर्जा पाण्या पायी इकायची नाही. मौजत सुद्धा ताडी नि माडी, आल्या गेल्या संग प्यायची नाही, आल्या गेल्या संग प्यायची नाही. कळलं का रे गणपत? जमीन जुमला गोठ्यातली गाय, जमीन जुमला गोठ्यातली गाय, कर्जा पाणा पायी इकायची नाही. मौजत सुद्धा ताडी नि माडी, आल्या गेल्या संग प्यायची नाही, आल्या गेल्या संग प्यायची नाही. गावकीत आमच्या ठरलंच आहे, ठरलंच हाय, जाम ठरलंच हाय. चोरीचा हाडी वंगाळ पाप, शिकवू कुणाला नका माय बाप. चोरीचा हाडी वंगाळ पाप, शिकवू कुणाला नका माय बाप. गाठ धरा गाठ. चोरीचा हाडी वंगाळ पाप, शिकवू कुणाला नका माय बाप. भलं असावं भलं दिसावं, तमाशा जगाला दाखवायचा नाही, तमाशा जगाला दाखवायचा नाही. गावकीत आमच्या ठरलंच आहे, ठरलंच आहे, जाम ठरलंच आहे. विठू रखुमाच्या भक्तीशिवाय, जय हरी विठ्ठल. इठू रखुमाच्या भक्तीशिवाय गाणं डोलून त्या भजनात काय, नुसतंच धांगडधिंगा. इठू रखुमाच्या भक्तीशिवाय गाणं डोलून त्या भजनात काय, सरशी कराया तालासुरांची, डोसक्यात टाळ कुणी घालायची नाही, डोसक्यात टाळ कुणी घालायची नाही. गावकीत आमच्या ठरलंच आहे, ठरलंच आहे, जाम ठरलंच आहे.
गावोगावी सद्भाव सुरूच हाय, गावोगावी सद्भाव सुरूच हाय, सद्भाव बिगर गाव शोभायचं नाही. गावोगावी सद्भाव सुरूच हाय, सद्भाव बिगर गाव शोभायचं नाही. आपल्याच गावात नांदायचं थाटात, आपल्याच गावात नांदायचं थाटात, जोमानं अभिमानानं. आपल्याच गावात नांदायचं थाटात, भिवून शानात चालायचं नाही, भिवून शानात चालायचं नाही. गावकीत आमच्या ठरलंच हाय, ठरलंच हाय, जाम ठरलंच हाय. सारखी लायकी नको बढायकी, कुणी कुणासंग भांडायचं नाही. सारखी लायकी नको बढायकी, कुणी कुणासंग भांडायचं नाही. आपसात सद्भाव साधायचा हाय, गावकीत आमच्या ठरलंच हाय, ठरलंच हाय, जाम ठरलंच हाय, ठरलंच हाय, जाम ठरलंच हाय, ठरलंच हाय, जाम ठरलंच हाय. काय पाहुणे, जय हरी विठ्ठल.